येथील ति.झ.विद्यामंदिर भगूर या शाळेत शालांत परीक्षा मार्च दोन हजार चोवीस या वर्षात शाळेत प्रथम पास आलेले विद्यार्थी प्रथम श्वेता गजानन सुरळकर, द्वितीय अश्विनी भीमा गुळे, तृतीय अर्चना भास्कर पवार, चौथा शुभम मनोज खैरे, पाचवा भूषण सोमनाथ गोडे. विद्यार्थ्यांचा स्मृतिचिन्ह, भेटवस्तू व प्रमुख पाहुणे मृदुला शुक्ल यांनी त्यांच्या वडिलांच्या स्मरणार्थ विद्यार्थ्यांना रोख स्वरूपात बक्षीस देऊन त्यांचा गुणगौरव केला. यावेळी मृदुला शुक्ल यांनी विद्यार्थ्यांना शिक्षणाचं महत्त्व सांगून अभ्यास करून गुणवंत व्हा, भविष्यात चांगली प्रगती करा व मोठे व्हा असं मार्गदर्शन केलं. यावेळी शिक्षक मंडळ अध्यक्ष दिलीप अहिरे यांनी विद्यार्थ्यांना शिक्षणाचं महत्त्व पटवून दिलं. तसेच शाळेतील जुन्या आठवणी विद्यार्थ्यांना सांगून शाळेबद्दलचं प्रेम त्यांनी त्यांच्या मनोगतातून व्यक्त केलं. शालेय समिती अध्यक्ष विश्वास बोडके यांना मुख्याध्यापक नरेंद्र मोहिते यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं, तर भरत भलकार यांनी परिचय व सत्काराचं निवेदन केलं. तसेच संस्था सहकार्यवाह उमेश कुलकर्णी, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य लक्ष्मण जाधव, शिवाजी सोनवणे, दिनेश देवरे, चेतक बलकवडे, संजय शिंदे, विजय पवार उपस्थित होते. सूत्रसंचालन धनश्री परांजपे यांनी केलं. आभार रवींद्र नाकील यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी उषा आव्हाड, माया सिसोदे, संदीप पाटील, कैलास टोपले, विसा विलास कडाळे, सुनील शेटे, चिमा सापटे, दिगंबर माळी, नरेंद्र मोहिते प्रयत्न केले. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी डी भालेराव, भगूर, नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.